नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट बाळासाहेब भाऊसाहेब डाके. हा परिसर आपण बघत असाल तर हा परिसर आपल्या काही मुलांना माहितीच असेल, परंतु मी तुम्हाला हा परिसर सांगतो. मित्रांनो, हा परिसर आहे माझ्या जीवनातील खूप खास असा, जीवनाची कुठंतरी जी सुरुवात होती, जी सुरुवात म्हणजे माणसाला कधीच का कोणत्या गोष्टीची पारख नसते, माहिती नसतं. दोन हजार अकराला ह्या कॉलेजला मी आलो. दोन हजार सोळा ते अं, पर्यंत ह्या कॉलेजला मी ग्रॅ ग्रॅज्युएशन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी केल्या. आणि ह्या कॉलेजचं वैशिष्ट्य म्हणजे खूप अं, एक गोष्ट म्हणजे की जीवनामध्ये आपल्याला कुठेतरी काहीतरी शिकायला नक्कीच मिळतं. या कॉलेजचं नाव म्हणजे मत्स्योदरी महाविद्यालय जालना अं, येथे मी शिकलो. नक्कीच मित्रांनो, ह्या कॉलेजला कोण कोण शिकलं आणि आमच्या वेळेस जे विद्यार्थी होते त्यांनीही हा व्हिडिओ बघितला तर नक्कीच कमेंट करून सांगा तुम्ही कोणत्या बॅचचे आहात किंवा तुम्ही ह्या मत्स्योदरी कॉलेजला कोणत्या बॅचला शिकलात, तर नक्कीच कमेंटच्या माध्यमातून सांगा. अ, मित्रांनो, कॉलेजला आल्याच्या नंतर खरंच अ, मन भरून आलं आणि अ, आज अ, जालना न्यायालयामध्ये मी अ, जरी असलो तर अ, आज हे कॉलेज बघितल्याच्या नंतर खरंच माझी भावना ही अशी भरून आली आहे, मन भरून आलं आहे आणि खूप अ, भारी वाटतं की जीवनामध्ये आपण अशा कॉलेजला शिकलो की ज्या कॉलेजने खूप मोठे मोठे विद्यार्थी, खूप गुणी अ, लोक या कॉलेजना दिले. तर अ, नक्कीच अ, मित्रांनो, तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघितला बघत असाल तर कमेंट नक्की करा, अ, कमेंटच्या माध्यमातून सांगा आणि हा व्हिडिओ नक्कीच अ, सगळ्या विद्यार्थ्या मत्स्योदरी प्रेमी विद्यार्थ्यांकडे नक्कीच पाठवा आणि कमेंटच्या माध्यमातून सांगा. आपण नक्कीच एक दिवस भेटू. धन्यवाद मित्रांनो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.